शेअर मार्केटच्या नावाखाली एक कोटी तीस लाखांची फसवणूक करणाऱ्याला शेवगाव पोलिसांनी ठोकल्या बेड्या. शेवगाव तालुक्यात शेअर मार्केटच्या नावाखाली कोट्यवधी रुपयांची फसवणूक करणाऱ्या टोळीविरुद्ध शेवगाव पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या प्रकरणात एक कोटी तीस लाख रुपयांची फसवणूक झाल्याचा आरोप आहे. पोलिसांनी मुख्य आरोपीपैकी एकाला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेवता रोड येथील अटक केली आहे. या कारवाईमुळे शेतकरी आणि सामान्य गुंतवणूकदारांना दिलासा मिळाला असून पोलिसांनी या प्रकरणातील इतर फरार आरोपींचा शोध घेण्यास सुरुवात केली आहे. शेवगाव तालुक्यातील मुंगी गावात प्रशांत भारत जयस्वाल आणि त्याचा भाऊ पंकज उर्फ योगेश भारत जयस्वाल यांनी सूर्यकोटी मल्टीस्टेट निधी लिमिटेड नावानं एक पतसंस्था स्थापन केली. या पतसंस्थेच्या माध्यमातून त्यांनी स्थानिक नागरिक आणि गुंतवणूकदारांकडून मोठ्या प्रमाणात ठेवी गोळा केल्या. गुंतवणूकदारांना ठेवींच्या बदल्यात पावत्या देण्यात आल्या आणि मोठ्या परताव्याचे आमिष दाखवण्यात आलं. या ठेवींचा उपयोग शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी केला जात होता. मात्र शेअर मार्केटमध्ये नुकसान झाल्यानं या बंधूंनी गुंतवणूकदारांचे पैसे परत न करता पळ काढला. या फसवणुकीमुळे अनेक कुटुंबांचे आर्थिक नुकसान झाले आणि त्यांचा विश्वासघात झाला. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पंकज हा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री येथे एका परमिट रूममध्ये वेटर म्हणून काम करत असल्याचं समजलं. शेवगाव पोलीस पथकानं छत्रपती संभाजीनगर येथील शेवता रोडवर छापा टाकून पंकज जयस्वाल याला अटक केली आहे.